या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि सुरुवातीला बातमी आहे ऍक्सिडेंटल सीएम वरनं आजी आणि माजी मुख्यमंत्र्यांमध्ये जुंपली आहे. ऍक्सिडेंटल मुख्यमंत्र्यांनी बुलेट ट्रेनचं काम थांबवलेलं अशी टीका फडणवीसांनी ठाकरेंवरती केली होती आणि त्यांच्या टीकेला आता उद्धव ठाकरेंनी उत्तर दिलंय. फडणवीस सुद्धा ऍक्सिडेंटल सीएम आहेत, आधी दाढीवाल्याला सीएम करणार होते असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावला.
पटरी पे आ गई. 2019 में एक्सीडेंटली हमारी सरकार चली गई थी और एक्सीडेंटली दूसरी सरकार आई थी, तो एक्सीडेंटल सीएम ने उसको स्टे कर दिया था और उसका सारा काम बंद हो गया था. लेकिन वापस जैसे हम आए, हमने विदिन 3 टू 4 मंथ्स उसको पटरी पे लाया, लैंड एक्विजिशन कंप्लीट किया और अब जोरों से काम चल रहा है. अब कोई रुकावट नहीं है.
असतील ना, पण तुम्ही जो काय आता ॲक्सिडेंट केलाय त्याच्याबद्दल बोला ना. तसं पाहिलं तर देवेंद्र पण ॲक्सिडेंटलच आहेत ना, नाहीतर ते दाढीवाल्याला करणार होते आधी.
पुढची बातमी बघूयात. पार्थ पवार यांच्या जमीन घोटाळा प्रकरणी पहिल्यांदाच त्यांचे आजोबा म्हणजेच शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली. जमीन गैरव्यवहार प्रकरण हे गंभीर आहे, सरकारनं समिती स्थापन केली आहे आणि पार्थ पवार प्रकरणी वास्तव लोकांसमोर ठेवावं, चौकशी करून वास्तव जनतेसमोर ठेवावं असं शरद पवार म्हणाले. तर कुटुंब आणि राजकारण दोन वेगवेगळ्या गोष्टी असून सुप्रिया सुळेंचं मत हे वैयक्तिक असू शकतं असं म्हणत पवारांनी आपलं मत मांडलं. त्याचसोबत पार्थवरती गुन्हा का नाही हे मुख्यमंत्रीच सांगू शकतील, हे अत्यंत मोठं विधान शरद पवार यांनी केलं.
हा एक गंभीर विषय आहे असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर सांगितलं. मुख्यमंत्री एखादा विषय गंभीर सांगत असतील तर त्या संबंधीचं चौकशी करून वास्तव चित्र हे त्यांनी समाजाच्या समोर ठेवलं पाहिजे आणि ते काम त्यांनी करावं अशी अपेक्षा.
सुप्रिया सुळे म्हणतात की पार्थ पवार असं करतील असं मला वाटत नाही.
असं त्यांचं मत असू शकतं कोणाचं. प्रशासन आणि राजकारण आणि कुटुंब आणि कुटुंब याच्यात फरक आहे. कुटुंब प्रमुख म्हणून जर म्हणलं तर कुटुंबामध्ये आम्ही एकमेकाच्या विरुद्ध निवडणुका लढतो.
माझा एक नातू हा अजित पवारांच्या विरुद्ध उभा, अजित पवारांच्या विरुद्ध, माझ्या मुलीच्या विरुद्ध होता. आणि इथं आम्ही कुटुंब आणत नाही, आमची विचारधारा.
दरम्यान जमीन गैरव्यवहार प्रकरणी पार्थ पवारांवरती गुन्हा का नाही हे गृहमंत्रीच सांगू शकतील असं शरद पवार म्हणाले. त्यावरती मुख्यमंत्र्यांनी देखील उत्तर दिलं, ऐकूयात.
99% मत जे आहेत रेशो त्या पार्थ पवारांचा आहे. तर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही, मात्र गुन्हे दाखल झाले, ज्यांचा 1% शेअर आहे.
दिघे पाटलांवर.
मला असं वाटतं महाराष्ट्राचे गृहमंत्री याचं उत्तर देऊ शकतो, हे आणि मी देऊ शकतो.
FIR आहे. FIRचा अर्थ असतो first information report. First information रिपोर्टमध्ये जे सिग्नेटरीज असतील, जे वेंडर्स असतील, ज्यांनी मान्यता दिल्या असतील त्यांच्यावरच गुन्हा दाखल होतो. त्यामुळे जे काही त्या कंपनीचे ऑथराईज सिग्नेटरी होते, ज्यांनी हा सगळा व्यवहार केला, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आणि त्यासोबत सरकारचेही ज्या लोकांनी याच्यामध्ये मदत केली आहे त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे आमचा कोणालाही वाचवण्याचा प्रयत्नही नाही, काही वाचवण्याचं कारणही नाही आहे.
तर पार्थ पवार प्रकरणावरनं उद्धव ठाकरेंनी सरकारवर हल्लाबोल केला. मतं चोरल्यानंतर आता जमिनी चोरायला लागलेत अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली. सरकार समिती नेमणार, क्लीन चिट देणार, मग प्रकरण संपणार असाही टोला ठाकरेंनी लगावला. तर उद्धव ठाकरेंनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. काहीही न करता तुम्हाला फुकटात जमीन कशी काय मिळाली असा सवाल उद्धव ठाकरेंनी केला.
म्हणजे आपला पक्ष तर चोरलाच, मतं तर चोरलीच, आता जमीन पण चोरायला लागले. काहीच होणार नाही याच्यामध्ये. एक दोन दिवस तुम्ही बसाल बोंबलत सगळे, आम्ही पण मोठे राजीनाम्याची मागणी करू, ही चौकशी करा, ती चौकशी करू. मुख्यमंत्री कोणी असला तरी त्याची गय केली जाणार नाही. चौकशी समिती नेमतील, क्लीन चिट देतील, विषय संपला. झाले की नाही तसं? शेतकरी काय भीक मागतच नाहीये. कोण म्हणते शेतकरी आम्हाला सतत कर्जमाफी द्या म्हणताय? आता अजित पवारचं जे वक्तव्य आहे की अरे तुम्हाला सगळंच फुकटचं पाहिजे, हातपाय हलवा ना जरा. मग तुम्ही हातपाय ना हलवता, अजित पवारांनी सांगायचं जमीन मिळाली ना तुम्हाला, काय हलवलं होतं तुम्ही की जमीन मिळाली फुकटात तुम्हाला?
तर अजित पवारांच्या वक्तव्यावरनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवेंचं ट्विट आलंय. अजित पवार म्हणतात की व्यवहार झालाच नाही, जर असं असेल तर मग तो रद्द करण्याची वेळ कशी काय आली? अजितदादांचं याविषयीचं वक्तव्य म्हणजे joke of the day. Double engine की सरकार, भ्रष्टाचार करेंगे धुआधार, असं म्हणत अंबादास दानवे यांनी महायुती सरकारला जोरदार टोला लगावलाय आपल्या पोस्टमधनं. तर पार्थ पवारांची फाईल महसूल मंत्री असताना माझ्याकडे 2 ते 3 वेळेला आलेली होती, मात्र योग्य निर्णय देत त्यावेळी फाईल नाकारली असा गौप्यस्फोट केलाय काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी. ते उच्च न्यायालयात देखील जाऊन आले होते असं बाळासाहेब थोरातांनी म्हटलं.
कुणी महसूल मंत्री झाला तर काही महाराष्ट्रातले विषय परत परत त्यांच्याकडे येत असतात आणि ते काळजीपूर्वकच निर्णय घ्यावा लागतो, कारण जमिनीच्या संदर्भात असतं. विशेषतः सरकारी जमिनीच्या बाबतीत ती लाटण्याचा प्रयत्न अनेक मंडळी करीत असते, त्यामुळे काळजीपूर्वकच निर्णय घ्यावा लागत असतात. आपणच रखवालदार असतो त्या जमिनीचे, म्हणून घ्यावा लागतात ते निर्णय काळजीपूर्वक. तसे मी.
हे थेट दृश्य आता आपण बघतोय. रुपाली चाकणकर या अजित पवार यांच्या भेटीसाठी आलेल्या आहेत. काही दिवसांपासून रुपाली चाकणकर यांच्या विरोधात जोरदार आंदोलनं होत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या नेत्यांकडनं किंवा एकूणच महाविकास आघाडीकडनं रुपाली चाकणकर यांचा काही प्रकरणांमध्ये राजीनामा देखील मागण्यात आला आणि त्यांच्या विरोधात हे रणकंदन माजलेलं असताना रुपाली चाकणकर या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीला आलेल्या आहेत. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी आतापर्यंत अनेक पक्षांच्या नेत्यांकडनं करण्यात आली अनेक प्रकरणामध्ये. आणि आज रुपाली चाकणकर या अजित पवार यांच्या भेटीसाठी नेमक्या कोणत्या विषयासंदर्भात, नेमकी काय चर्चा, या संदर्भात आपण माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित पोते यांच्याकडनं. अभिजित, रुपाली चाकणकर आल्यात अजित पवारांच्या भेटीला, काय सांगाल त्याबद्दल?
नक्कीच आपल्याला माहिती आहे की पुण्यामध्ये दोन रुपालीमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून वाद सुरू आहे. रुपाली ठोंबरे वर्सेस रुपाली चाकणकर. रुपाली चाकणकर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, राष्ट्रवादीच्या नेत्या आहेत आणि रुपाली ठोंबरे या राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या आहेत. तर खरं तर फलटण प्रकरण असेल किंवा इतर प्रकरणे असतील त्या प्रकरणी रुपाली ठोंबरेंनी थेट रुपाली चाकणकरांचा राजीनामा मागितला होता आणि त्यानंतर काल उशिरा रुपाली ठोंबरे यांना पक्षाची नोटीस आली. त्यानंतर रुपाली ठोंबरेंनी आज अजित पवारांची भेट घेतली आणि अजित पवारांसमोर सगळे पुरावे मांडणार, खुलासा पत्र जे पक्षाकडून आले त्याचा खुलासा करणार असं रुपाली ठोंबरेंनी सांगितलं होतं. आणि आता राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर देखील या पक्ष कार्यालयात आलेले आहेत. रुपाली ठोंबरे इथून निघून गेल्या आणि त्यानंतर रुपाली चाकणकर जे आहेत ते या पक्ष कार्यालयात आलेल्या पाहायला मिळत आहेत. आता अजित पवारांची ते भेट घेणार आहेत. नेमकं अजित पवारांना भेटून ते काय बोलतात काय, खरं तर रुपाली ठोंबरेंनी आत्ताच काही वेळापूर्वी पत्रकार परिषदेत आरोप केला की माझ्यावरती गुन्हा दाखल करण्याचं जे षडयंत्र आहे ते रुपाली चाकणकरांनी रचलं. ज्या माधवी खंडाळकर आहेत त्यांना नेमकं कुणी सांगितलं की माझ्या विरोधात गुन्हा दाखल करा, तर त्यांनी थेट रुपाली चाकणकरांचं नाव घेतलं.
बरं,
आणि या सगळ्यानंतर आता अजित पवारांना भेटून रुपाली चाकणकर नेमकं काय सांगतात किंवा काय बैठक त्या बैठकीमध्ये दोघांमध्ये काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बिलकुल अभिजित, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. या सगळ्या घडामोडींकडे लक्ष ठेवून राहा. पुण्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयामध्ये अजित पवार यांची भेट घेण्यासाठी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर आलेल्या आहेत. या भेटीनंतरची माहिती आपण घेऊच.